ठीक, नहीं आती भी नहीं है, बॅक फोटो द्यावा लागेल. ठीक. हाँ.
मी Dhanyakumar Tilak, principal, Milind multipurpose high school. आज स्मृतिशेष शिक्षण महर्षी माधवराव बोर्डेदादा यांच्या तृतीय स्मृतिदिनाच्या निमित्ताने आज सालाबादाप्रमाणे हा शब्द मी मुद्दाम वापरतो की दरवर्षीच या ठिकाणी मिलिंद मल्टीपर्पज हायस्कूलमध्ये शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे प्रतिष्ठान तसेच सत्यशोधक संविधानी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने मिलिंद मल्टीपर्पज हायस्कूलमध्ये विविध उपक्रम घेतले जातात. आज या प्रतिष्ठानच्या वतीनं या प्रशालेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चेस सेंटर याची निर्मिती आणि उद्घाटन आज या ठिकाणी आंतरराष्ट्रीय चेस चॅम्पियन असणाऱ्या तेजस्विनी सागर यांच्या हस्ते आज ते उद्घाटन घडवून आणलं गेलं. त्याचबरोबर या प्रशालेमधल्या मुलांना शैक्षणिक मदत व्हावी, कारण या प्रशालेमध्ये गरीब विद्यार्थी शिकतात, त्या विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकांची मदत झाली पाहिजे, त्या विद्यार्थ्यांना खेळाचं त्या विद्यार्थ्यांना खेळामध्ये प्रोत्साहन मिळावं म्हणून क्रीडा साहित्य असेल, अशा प्रकारचं मदत आज प्रतिष्ठानच्या वतीनं प्रशालेला केलेली आहे. मी या प्रशालेचा मुख्याध्यापक म्हणून या प्रतिष्ठानचे आभार तर व्यक्त करतोच, परंतु आदरणीय स्मृतिशेष माधवराव बोर्डेजी या मिलिंद मल्टीपर्पज हायस्कूलचेच विद्यार्थी होते. त्यांनी त्यांच्या हयातीमध्ये सामाजिक धार्मिक कार्यामध्ये सातत्यानं अग्रेसर राहून शैक्षणिक क्षेत्रामध्ये प्रचंड क्रांतिकारक अशी त्यांनी कार्य केलेलं आहे. त्याचबरोबर समाजातल्या तळागाळातल्या माणसांना त्यांची तहहयात त्यांनी मदत केलेली आहे आणि तोच वारसा, वसा आणि वारसा पुढे बोर्डे कुटुंबीय दादांच्या नंतरही करत आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमानसुद्धा आहे. अशा प्रकारची मदत यापूर्वीही विविध उपक्रमांनी या प्रशालेला या प्रतिष्ठानच्या वतीनं होत आलेली आहे. यापुढेही अशा प्रकारची मदत या प्रशालेला मिळत राहील आणि इथल्या विद्यार्थ्यांना असेल, इथल्या सगळ्या परिसराला असेल. त्यामुळे प्रोत्साहन मिळून इथले विद्यार्थी निश्चितपणे प्रगतीपथावर पोहोचतील असे मला या प्रशालेचा मुख्याध्यापक म्हणून खात्री आहे.
सर, क्रिकेट, बुद्धिबळ हे खेळाचा प्रसार खूप वाढतो आणि मुलं त्याच्याकडे आकर्षित होतात, पण आता वाचन संस्कृती कमी होत चालली, त्याबद्दल काय सांगाल?
हां, तर सगळ्यात महत्त्वाचं कारण असं झालेलं आहे की विद्यार्थ्यांना ज्या हातामध्ये जी काही गोष्ट नको पडायला होती त्याच्या वयामध्ये, ती म्हणजे मोबाईलचा सर्रासपणे जो होत असलेला गैरवापर आहे आणि तो सातत्याने वाचनाच्या पलीकडे जाऊन सातत्याने फक्त त्याचा स्क्रीन टाईम जास्त झालेला आहे. जो पेपर टाईम जो पूर्वी आमच्या काळामध्ये किंवा पूर्वीच्या काळामध्ये विद्यार्थ्याचं वाचन जास्त प्रमाणात होत होतं, परंतु विद्यार्थी वाचतच नाही आहेत. इतकंच काय, पाठ्यपुस्तक वाचणंसुद्धा आजकाल विद्यार्थ्यांच्या जीवावर आलेलं आहे. तर पाठ्यपुस्तकांच्या व्यतिरिक्त जे काही वाचन असतं ते विद्यार्थी करत नाहीत. परंतु त्यासाठी आम्ही या प्रशालेमध्ये मात्र दर शनिवारी पाऊण तास विद्यार्थ्यांकडनं पुस्तकं वाचन करून घेतो. मैदानामध्ये दर शनिवारचा दिवस हा आनंददायी शाळा असते आणि त्या आनंददायी शाळेमध्ये 45 मिनटं वाचन असतं, एक तासभर खेळ असतो आणि मग अर्धा पाऊण तास फक्त अध्ययन अध्यापन असतं. तर वाचन संस्कृती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर 18-18 तास वाचन केलेलं असेल तर त्याच्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या शैक्षणिक संस्था असतील, विद्यार्थी असतील, आंबेडकराईट म्हणून घेणारे जे कोणी लाभार्थी असतील बाबासाहेबांच्या चळवळीचे, त्यांनी ह्या गुणाकडे, ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष करता कामा नये. कारण वाचन संस्कृती जर संपली तर या महापुरुषांचा इतिहास पुढच्या पिढ्यांना कळणार नाही आणि हा इतिहास पुढे संपेल की काय अशा प्रकारची एक भीती आजकाल वाटायला लागलेली आहे. कारण मुलं वाचतच नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांना मुवमेंट कळत नाही. याचं दुसरं कारण असं आहे की सातत्यानं एखादी चळवळ जर पुढे चालवायची असेल तर त्या चळवळीसाठी सातत्याने लागणारे उपक्रम हवे असतात. परंतु अशा उपक्रमांची वानवा आपल्याकडे दिसते की हे विद्यार्थी जातील कुठे आणि दर 8 दिवसाला असेल, 15 दिवसाला असेल, महिन्याला असेल किंवा दररोज असेल, अशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटी जर समाजामध्ये चालू राहिल्या तर त्याच्यामध्ये वाचन संस्कृती पुन्हा एकदा निर्माण व्हायला, रूढ व्हायला आपल्याला खऱ्या अर्थाने मदत होईल.
चालेल.
महर्षी माधवराव बोरडे यांची आज पुण्यतिथी असल्याकारणाने या अनुषंगाने त्यांच्या प्रतिष्ठानच्या वतीने 400 वह्यांचे वाटप करण्यात आले. मोफत वह्यांचे वाटप विद्यार्थ्यांना करण्यात आले. या शाळेमध्ये त्यांचा सहवास होता. या शाळेमध्ये त्यांनी शिक्षण घेतलं. या शाळेमधून ते उच्च पदावर गेले आणि त्यांची ही इच्छा होती, त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी सामाजिक कार्य करत असताना कधीही कुठल्याही पद्धतीमध्ये माघार न घेता विद्यार्थ्यांना कधी कशी मदत होईल हाच त्यांचा हेतू होता. त्याच अनुषंगाने त्यांचे त्यांचा मुलगा देखील ॲडव्होकेट धनंजय बोर्डे यांच्या वतीने वर्षानुवर्षापासून चालत असलेली परंपरा त्यांनी कायम ठेवली. सगळ्यांच्या वतीने प्रतिष्ठानचे शिक्षण महर्षी माधवराव बोरडे प्रतिष्ठानच्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीने आम्ही सर्व इथं जमलेले सगळ्यांच्या वतीने आम्ही आभार व्यक्त करतो. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून माजी विरोधी पक्षनेता मिलिंद भाऊ दाभाडे, महालिंगे सर, तसेच धनंजय बोर्डे, तसेच प्रशांत भाऊ इंगळे, तसेच नितीनजी जयस्वाल आणि चेस मास्टर आमचे मोठे बंधू त्यांचं सद्दाम
सुदाम.
हां सुदाम यांच्या वतीने देखील अतिशय चांगलं प्रशिक्षण विद्यार्थ्यांना मिळत आहे. अंश मिटकर या विद्यार्थ्याने प्रथम पारितोषिक पटकावल्याबद्दल मी सगळ्यांच्या वतीने अंशचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
नाही, आता हे बुद्धिबळ केंद्र याचा वेळ कसा राहणार आहे आणि याची काही शुल्क वगैरे राहील का?
काय आहे?
याची शुल्क होते का?
हां
जे तुम्ही चेसचे कार्यक्रम घेताय, याची काही शुल्क होते स्पर्धेत?
हां, शुल्क नव्हते, निशुल्क आहे. प्रतिष्ठानच्या वतीने प्रतिष्ठानने सांगितलं सद्दाम भाऊला, सद्दाम भाऊनी सगळ्यांना सहकार्य केलं आणि निशुल्क यांच्या वतीने प्रशिक्षण घेण्यात आले आणि चांगले विद्यार्थी या ठिकाणी घडू आणि घडतायत आणि घडून आज छत्रपती संभाजीनगरची स्पर्धा झाली, उद्या महाराष्ट्रामध्ये स्पर्धा होईल, नंतर नॅशनल स्पर्धा होईल, नंतर आंतरराष्ट्रीय सुद्धा स्पर्धेला आम्ही समोर जाण्यासाठी तत्पर आहोत असं विद्यार्थ्यांच्या वतीने सांगण्यात आलं.
चालेल, हा.
आपलं नाव? माझं नाव अमित पंढरीनाथ धनगाव, सामाजिक कार्यकर्ता.
चालेल.